नमस्कार मंडळी, मी डॉक्टर अंजली ठोंबरे, माझं YouTube channel Anjali T Uvach याच्यावरती तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नवीन वर्ष सुरू झालं म्हणेपर्यंत जानेवारी संपतही आला. फेब्रुवारीनी आपली दस्तक द्यायलाही सुरुवात केली. तेव्हा आज बघूया की प्रत्येक भाग्यांकाला फेब्रुवारी महिना काय सुचवतोय. भाग्यांक एक म्हणजेच ज्यांचा जन्म कुठल्याही महिन्याच्या एक दहा एकोणीस अठ्ठावीस या तारखांना झाला आहे त्यांच्यासाठी फेब्रुवारीच्या सूचना. हा महिना तुमच्या मनामध्ये ज्या कल्पना होत्या पण ज्याची वाच्यता तुम्ही कुणाही समोर केली नव्हती, अशा कल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी योग्य आहे असा सुचवणार आहे. अर्थात त्याचा चंचू प्रवेश मागच्या महिन्यात तुम्ही केलाच होता, पण आता त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज आहे हे हा महिना सुचवतोय आपल्याला. कदाचित सगळ्या गोष्टी सहज सुलभ नसतीलही, पण एखादी जर का अडचणमध्ये आली तर ती आव्हान म्हणून स्वीकारली जावी ही मात्र सूचना आहे. थोडे जास्त कष्ट कदाचित करायला लागू शकतात, पण त्याचं सार्थकही होईल, त्या कष्टांचं पूर्ण सार्थक होईल असे दिसणारे संकेत सुद्धा आपल्याला मिळत आहेत. अजूनही एक संकेत असा येतोय की मागच्या महिन्यात आपण असं म्हणलो होतो की कदाचित तुम्हाला खर्चावरती थोडं नियंत्रण ठेवावं लागेल, पण या महिन्यात मात्र थोडी बचतही करावी असा सल्ला द्यावा असं वाटतो. कारण का कदाचित भविष्यात आपल्याला त्याची आवश्यकता पडू शकते. नात्यामध्ये थोडा वेळ कमी पडू शकतो असं जाणवतंय. विद्यार्थ्यांनी अभ्यासाच्या ह्याच्यात पोर्शन पूर्ण करण्याकडे लक्ष द्यावं. किती तास आपण अभ्यास करतोय याच्याकडे लक्ष दिलं जाऊ नये. पालकांना एक सूचना अशी की आपल्या पाल्याकडे त्यांनी थोडेसे जास्त लक्ष देण्याची गरज पडू शकते. आता भाग्यांक दोन म्हणजेच ज्यांचा जन्म कुठल्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस आणि एकोणतीस या तारखांना झाला आहे. या महिन्यात एका शब्दाकडे अत्यंत लक्ष देण्याची गरज पडू शकते आणि तो शब्द आहे बदल. व्यवसायात तुमच्या चांगल्या कल्पनांना तुम्ही उत्तम शब्दांकन देऊन तुमच्या वरिष्ठांच्या समोर किंवा तुमच्या टीम समोर मांडू शकलात तर त्याच्यात आपला बऱ्यापैकी फायदा होऊ शकतोय ह्या पण सूचना येत आहेत. म्हणजेच चांगल्या कम्युनिकेशनची आपल्याला आवश्यकता आहे, जेणेकरून चांगल्या संधी आपल्यापर्यंत येऊ शकतील. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सगळं तुम्हाला जमू शकतंय, त्यामुळे वेळ वाया घालवू नका, कामाला लागा. यात सुद्धा ज्यांचा व्यवसाय द्रवपदार्थांशी संबंधित आहे त्यांना जास्त चांगल्या संधींचे संकेत मिळत आहेत आणि घरातही आपल्याला सकारात्मक बदल होऊ शकतायत हे दिसेल. नात्यात तुम्ही एकमेकांना जास्त चांगल्या पद्धतीने समजावून घेताय हा अनुभव येईल आणि विद्यार्थ्यांना सुद्धा आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतंय याचाही अनुभव येईल. भाग्यांक तीन म्हणजेच ज्यांचा जन्म कुठल्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस आणि तीस या तारखांना झाला आहे. हा महिना तुमच्यासाठी क्रिएटिव्हिटीमध्ये चांगली वाढ होऊ शकते ही थीम घेऊन आलेला आहे आणि यासाठी तुम्ही केलेली पूर्वतयारी हा उत्तम पाया बनू शकतो हेही लक्षात येऊ शकतंय. आता या दोन गोष्टी समोर ठेवून त्यांचा समन्वय कसा साधायचा हे बघण्यासाठी मात्र तुमचा कस लागणार आहे. अर्थात हे दोन्हीही समीकरण तुम्ही जर का उत्तम डोळ्यासमोर ठेवून करू शकलात तर व्यावहारिकतेमध्ये त्याचा फायदा होईल आणि आमदनीतही वाढ होईल हे वेगळं सांगायला हवंय का? घराच्या आणि नात्याच्या फ्रंटवर सुद्धा आपल्याला लक्ष देण्याची आवश्यकता आहे. पण मंडळी, कॉन्फिडन्स लेव्हल चांगली राहील. आणि विद्यार्थ्यांना जर म्हणाल तर परीक्षेचा काळ जवळ यायला लागलेला आहे, तेव्हा वेळ वाया न घालवता जास्तीत जास्त वेळ अभ्यासाला द्यावा ही सूचना आहे. भाग्यांक चार म्हणजेच ज्यांचा जन्म कुठल्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस, एकतीस या तारखांना झाला आहे. हे वर्ष एक चांगल्या प्रकारे बदल कसा होऊ शकतो ह्याची चुणूक दाखवणारा हा महिना ठरू शकतोय. मात्र कामांकडे बघताना लॉंग टर्मचा विचार करून त्यांच्याकडे बघितलं जावं ही सूचना. अचेतन मनातील काही कल्पना तुमच्या सचेतन मनाला दस्तक देऊ शकतात, त्यांचा अवमान होणार नाही याची मात्र खातरजमा केली जावी. काही अडचणी जरी आल्या ना तरी त्याचा उगाचच बाऊ करू नका. त्या अडचणी पार करून पुढे जाण्याची तुम्हाला सवय आहेच आणि जेव्हा तुम्ही अडचणी पार करून पुढे जाताना त्यावेळेला इतरांच्यापेक्षा जास्त यश तुम्हाला मिळू शकतं हाही अनुभव तुमच्या गाठी आहे. परदेशात कामासाठी काही जर तुम्ही चाचपणी केली असेल तर त्याच्यावरती पण एकदा नजर टाकली जावी हे बघावं. या सगळ्या गोष्टींच्या मध्ये कदाचित असं होऊ शकतं की नात्यात आपल्याला हवा तेवढा वेळ द्यायला जमला नाही, पण त्याची भरपाई नंतर करू असं सांगितलं जावं. आणि विद्यार्थ्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना म्हणजे अभ्यास करताना त्यांना यावेळेला जास्तीत जास्त रेफरन्स बुकचा वापर करावा लागेल.
अशी सूचना द्यावीशी वाटते. भाग्यांक पाच म्हणजेच अशी मंडळी ज्यांचा जन्म कुठल्याही महिन्याच्या पाच, चौदा आणि तेवीस या तारखांना झाला आहे. मागच्या महिन्यात थोडा वेळ वेगळा काढून तुम्ही व्यावहारिकतेवरती जास्त जोर देऊन जे प्लॅनिंग केलं होतं त्यानुसार अधिक उत्साहाने आणि जोमाने या महिन्यातही आपण काम करू शकतो आहे याचा अनुभव यायला हरकत नाही आहे. आणि भावनिकरित्या सुद्धा तुम्हाला जी सक्षमता आलेली आहे त्यामुळे तुमच्या टीमला अधिकारवाणीने काही चार गोष्टी तुम्ही जास्त सांगू शकताय. त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या कलाने त्यांच्याबरोबर स्वतःचीही प्रगती साधू शकाल असे संकेत आहेत. महत्त्वाचा विचार असा आहे की ज्याला त्याला ज्याचं त्याचं क्रेडिट दिलं जावं आणि ही भविष्यात एक उत्तम प्रकारे काम करवून घेता येण्यासारखी संधी मिळेल अशी मूळ ठरू शकते. नात्यातही नवी गोडी तुम्ही अनुभवू शकता. आणि विद्यार्थ्यांचं म्हणाल तर त्यांनी आपलं पोर्शन पूर्ण करण्याकडे मात्र लक्ष जरूर दिलं जावं, कारण का एकाच वेळेला अनेक ठिकाणी त्यांचं मन भरकटू शकतं. तेव्हा अभ्यासावर पूर्ण कॉन्सन्ट्रेट करा ही सूचना. आता आपण इथं भाग्यांक सहाकडे म्हणजेच ज्यांचा जन्म कुठच्याही महिन्याच्या सहा, पंधरा किंवा चोवीस या तारखांना झाला आहे. हा महिना तुमच्यासाठी एक वेगळंच रसायन घेऊन आला आहे. तुमचे असलेले मृदू व्यक्तिमत्व आणि काम पूर्ण पूर्णत्वाकडे नेण्यासाठी तुमच्याकडे असलेली आत्मविश्वासाची ऊर्जा याचं एक वेगळ्या प्रकारे एकत्रीकरण सर्वांना बघायला मिळणार आहे. या चांगल्या कामाच्या झपाट्यामध्ये तुम्ही जितकं जमेल तितकं काम पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करा. आणि विशेष म्हणजे यात तुमचा आतला जो आवाज आहे ना तोच तुम्हाला फार मोठी साथ देणार आहे. मग एक परिपूर्णतेचा अनुभव यायला हरकत नाही. नातं ठीकठाक राहील. जोडीदार तुमच्या कामाची प्रायोरिटी जरूर समजून घेईल. आणि विद्यार्थ्यांनी म्हणाल तर क्रिएटिव्हिटी ज्यामध्ये जास्त आपल्याला जाणवते या ठिकाणी असलेल्या विद्यार्थ्यांना आपला अभ्यास करताना कामाचे तास किती झालेत किंवा अभ्यासाचे तास आपले किती झालेत याच्याकडे लक्ष न द्यावंसारखं वाटेल इतकं त्याच्यामध्ये मन लागेल. आता आपण वळतोय भाग्यांक सातकडे, म्हणजेच अशी मंडळी ज्यांचा जन्म कुठच्याही महिन्याच्या सात, सोळा आणि पंचवीस या तारखांना झाला आहे. मागच्या महिन्यात तुम्ही कामं पुरे करण्याच्या दृष्टीने जो काही तडाखा लावला होता त्याच्यामुळे आता ज्या नवीन कल्पना किंवा काही नवीन योजना पुढे येत आहेत त्याच्यासाठी तुमच्या नावाचा विचार होण्याची शक्यता बळावलेली आहे. तुमचा आत्मविश्वासही चांगला वाढला आहे. तेव्हा एक गोष्ट अशी महत्त्वाची की आपल्या पानात जे वाढलं जाईल त्याचा आस्वाद जरूर घ्यावा. परदेशातही काही ओळखी असतील तर तिथेही कामासाठी चाचपणी करायला हरकत नाही. घराकडेही दुर्लक्ष नको व्हायला. विशेषतः घरामध्ये जर एखादी वयस्कर स्त्री असेल तर त्यांच्या तब्येतीची हेळसांड होऊ नये एवढं मात्र बघितलं जावं. नात्यातही आपल्या जोडीदाराच्या अपेक्षांचा योग्य तो विचार केला जावा ही सूचना. विद्यार्थ्यांना सुद्धा जर परदेशात शिक्षणासाठी जायचं असेल आणि त्याच्यासाठी ते प्रयत्न करत असतील तर त्या प्रयत्नात एक टक्काही कसूर होऊ नये अशी सूचना. आता आपण वळतोय भाग्यांक आठकडे, म्हणजेच मंडळी ज्यांचा जन्म कुठल्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि सव्वीस या तारखांना झाला आहे. कल्पना बऱ्याचशा आहेत, पण तरीही त्या सगळ्या कल्पनांना योग्य पद्धतीने न्याय दिला जाईलच याची खात्री वाटत नाहीये. त्यामुळे तुम्ही कामाची आखणी करतानाच ती इतक्या काटेकोरपणाने करा की सर्व गोष्टींना समान संधी मिळेल आणि सर्व तुमच्या कल्पना या प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तेवढेच प्रयत्न होतील हे बघण्याची आवश्यकता आहे. कष्ट थोडे जास्त करावे लागू शकतात, पण कष्टांना सुमधुर फळेही मिळण्याची शक्यता आपल्याला जाणवत आहेत. आपली काही कामं जुन्या ओळखींच्या मार्फत सुद्धा पूर्ण होत आहेत का हे अवश्य बघितलं जावं. या सगळ्या कामाची जी तारेवरची कसरत सुरू असणार आहे तुमची, त्याच्यात जोडीदाराला मात्र खुश ठेवणं थोडं कठीण जाईल असं दिसतंय. आणि विद्यार्थ्यांना मात्र सूचना, त्यांनी अभ्यास एके अभ्यासच एवढंच फक्त करावं. भाग्यांक नऊ म्हणजेच ज्यांचा जन्म कुठल्याही महिन्याच्या नऊ, अठरा आणि सत्तावीस या तारखांना झाला आहे. या महिन्यात जी कामं पूर्ण होणार आहेत ती तुमचा अभ्यास आणि फक्त अभ्यासाच्या जोरावरच तुम्ही पूर्णत्वाकडे नेणार आहात. यात तुम्ही कामाचं केलेलं उच्च दर्जाचं प्लॅनिंग आणि सर्व बाजूनी केलेला ती कामं पूर्ण होण्यासाठीचा साधक बाधक विचार यांचा सिंहाचा वाटा राहणार आहे. असा हा उत्साह वाढवणारा महिना राहू शकतो आणि ज्याला आपल्या नशिबाची ही साथ आहे असं आपल्याला जाणवायला हरकत नाहीये. अशी असलेली या महिन्याची ऊर्जा उत्तम प्रकारे कशी वापरायची हे तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाहीच आहे. तेव्हा मंडळी कामाला लागा. विशेष म्हणजे नात्यालाही वेळ द्यायला जमेल आणि विद्यार्थ्यांना सुद्धा हा अनुभव यायला हरकत नाहीये की त्यांच्या शंका निरसन हे पटापट होत आहे. आज इथेच थांबूया.
माझं YouTube channel Anjali T Uvach हे बघत राहा, त्याच्यावर कमेंट करत राहा, शेअर करत राहा आणि आपली मतं तुम्ही मांडाल त्याच्यावरती ज्या वेळेला जर त्याच्यात काही शंका दिसतील तर आपण एखादं सेशन शंका निरसनाचंही घेऊ शकतो. धन्यवाद.